आदिवासी मुला मुलींच्या वसतिगृहातील मूलभूत सोयी सुविधा मागण्यासाठी जिल्हा अधिकारी कार्यालयापुढे विद्यार्थ्यांचे सलग अकराव्या दिवशी थाळी नाद व धरणे आंदोलन सुरूच होते. या आंदोलनाची दखल न घेतल्यास नांदेड जिल्ह्यासह शेजारतील हिंगोली, परभणी व यवतमाळ येथील आदिवासी विद्यार्थी या आंदोलनात सहभागी होतील व तीव्र आंदोलन करतील असे आयोजकांनी म्हटले आहे. आदिवासी विद्यार्थ्यांचे शासकीय मुला मुलींचे वसतिगृह नांदेड येथे असून येथे मुलांसाठी शंभर व मुलींसाठी शंभर प्रवेश क्षमताचे वसतिगृह असून नांदेड जिल्ह्यातील आदिवासी लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून हे प्रवेश क्षमता अतिशय कमी आहे. कारण नांदेड जिल्ह्याला लागून असलेल्या हिंगोली, परभणी, यवतमाळ आदी जिल्ह्यातील आदिवासी विद्यार्थी मोठमोठ्या शिक्षणासाठी नांदेड येथे येतात. कारण नांदेड येथे विद्यापीठ, इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज, विविध महाविद्यालय आहेत. शैक्षणिक संस्था असल्याने नांदेड हे मराठवाड्यातील महत्वाचे शिक्षण केंद्र आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असून त्यात महाराष्ट्र सरकार जबाबदार आहे. विविध मागण्यामध्ये वसतिगृहामध्ये प्रवेशापासून जे विद्यार्थी विद्यार्थिनी वंचित आहे त्यांना तत्काळ प्रवेश देण्यात यावा, वसतिगृहासाठी शासकीय इमारत बांधावी, स्पर्धा क्लासेस, बोर्डिंग साहित्य, वॉटर फिल्टर बसवण्यात यावे आदी मागण्यांसाठी आंदोलन सुरूच राहणार आहे.